या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर महानगरपालिकेचे नूतन महापौर म्हणून विनायक कोंड्याल तर उपमहापौरपदी ज्ञानेश्वरी देवकर यांची अविरोध निवड होताच पालिका सभागृहाबाहेर मोठ्या जल्लोषाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये विनायक कोंड्याल समर्थकांचा मोठा सहभाग होता. कोंड्याल कोठे परिवार देखील यात सहभागी झालेला होता. मिरवणुकीसाठी खास जीप सजवण्यात आली होती. त्यावर भाजपाचे मोठे झेंडे लावण्यात आले होते. गुलालाची मोठी उधळण यावेळी करण्यात आल्यानं पालिका परिसर पुरता रंगात न्हावून निघाला होता. ढोल ताशाच्या गजरात अवघं वातावरण दुमदुमून गेलं होतं, तर फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण आलेलं होतं. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह नूतन महापौर विनायक कोंड्याल यांचा क्रेनद्वारे मोठा हार घालून जंगी सत्कार करण्यात आला. फुलांची उधळण यावेळी करण्यात आली, तर पेपर प्लास्टरनं संपूर्ण परिसर व्यापलेला होता. अभूतपूर्व असा जल्लोष विनायक कोंड्याल यांच्या निवडीनंतर करण्यात आला. यानंतर शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या जंगी मिरवणुकीनं महापुरुषांना अभिवादन करण्यात आलं.